उठलो आणि मला एसटीने बिचारा चहा करून दिला. चाललो दुकानामध्ये, ऑर्डर आहे, ऑर्डर करून मी पटकन येतो दुकानात ना.
आज आल्यावर नाही लावतो.
आणि आज दिवाळी आहे. आज कोणता दिवस आहे दिवाळीचा? दुसरा धनतेरस आहे.
धनतेरस आहे आज, दुसरा दिवस आहे.
आणि आता नॉनव्हेज 5 दिवस बंद आहे आपल्या घरी, तर कालपासून बंद झालं आहे. आता डायरेक्ट होईल ते म्हणजे दिवाळीनंतर.
अय्या,
पण ती तुटली ज्या आईला.
त्याला पण तुटलेली होती, त्याला पण बदलून देते आणि एकदा बनवावं.
नाही, असं नाही, गरीबांचं बघू.
नाही
फेमस चिकन चिपकून देतो ना मी तुला.
नाही, आपल्याकडे फेविस्टिक नाही, कुठे नाही ठेवायचं.
मी आणतो येताना. तर मी चाललो दुकानात, टाईम होतो आणि बिचारे उठले लवकर आणि चहा दिला. तर बघा, शौर्य तिकडे झोपला एकटा. Thanks so much बेटा, हॅपी दिवाळी. आणि तुम्हाला पण सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
आपला नवीन वर्षच आहे, लय फटाके फोडा पण नीट फोडा, सांभाळून फोडा. छोटे पोरं लय ब्लॉग बघतात, तर काळजी घ्या. जसं बॉम्ब रॉकेट बिकेट का हाताने तुम्ही फेकत नका जाऊ, कोणाच्या घरात नुकसान नाही झालं पाहिजे. मग पैसे कमवताना समजतो किती नुकसानचं भरपाई करता करता किती पप्पा मम्मीची वाट लागते, ते आम्हाला माहिती आहे. आता आमच्या हप्त्यांमुळे आम्हाला सध्या कुठे जावंशी नाही वाटत, काहीच नाही करूशी वाटत. आम्ही बघ किती सामान छोटं छोटं भरलं नाही, त्यांना एवढं विचार करून विचार कधी करून घ्यायचो पण नाही ना.
तरी पण माहिती तुम्हाला, ही पिशवी फक्त 1000 रुपयाची झाली, एवढं महाग झालं.
तू सांग, आम्ही मालवणपासून आलो असून कुठे फिरायला गेलो गाईज? कुठेच नाही गेलो.
कुठेच नाही,
का? कारण आता प्रेशरच एवढा वाढला आहे. जाऊन जाऊ घ्या
मनच होत नाही. म्हणजे असं नाही, पैसे होते मध्ये आमच्याकडे, पैशांचा विषय नाही. आम्हाला फ्रीमध्ये पण गोव्याला म्हणजे 5-6 रिसॉर्टला बोलवतात, पण मनच होत नाही घरात कारण इथे इथे आपलं असं वाटतं घर सोडून जायचं एवढं लांब आणि
तरी पैसे लागतातच ना. हो ना, बेडरूम एवढा नाही, ट्रॅफिक मग वैताग गेला, खरी गोष्ट.
ट्रॅफिकला वैताग येतो आणि बाबू पण जरा त्रास देतो बाहेर जाताना गाडीमध्ये, म्हणून नको वाटतं. तर ठीक आहे, जा तुम्ही.
चल ठीक आहे, वेगळी तू बोलत बघ जरा, मी जातो, बाय लागलो.
पिंक केली बघा, हे तोरण मी बाहेर लावायला मागवलेलं.
आणि
बाय बाय, नीट जा, नीट या.
बाय बाय, टेक केअर.
आता मी आंघोळ कशी करू, मला टेन्शन आलं.
तो नाही उठलाय, पटकन करून घे. पाणी होतं ना तुमच्या?
तर ना हे कपडा आहे जो खाली ऐका ना.
चालू आज झोपला वाटतंय. झाडा बिडा फेकून नाही आवडत होतं मागचं. गाईस, फुलं बिलं घेतली दुकानात, आपले हार रेडी होता ते सर्व ऑर्डरचे. आणि हार तर गाडीच्या हॉर्न लय भारी झाले आज. तर जरा तो दुर्वा बेल घेऊ आपण. छोटेला आला आमचा इथे सुनील आहे, इथे किटी किटी हा किटी ना छोटापणीपासून आहे आपल्याकडे.
देख रहे हैं आ रहा है कि नहीं नेट पे हम लोग।
आएगा ना भाई, गाव में देखेंगे तो अभी.
गाँव में मत देखें।
काय भारी रांगोळी काढली बा इसके नाही.
<laughs>
ए लाल परी, लाल परी. किती काकी गेले घरी आल्या आल्या मला दिले पहिले खायला रताळे आणि दूध. माझ्या बिचारा बायकोने एवढा आवरून सर्व घर आवरला, बाबूला आवरला, सोडून आली. आणि नंतर पूजा विजा रांगोळी जेवण पण केलं ना, भेंडी चपाती.
भेंडी चपाती केली.
कसं केला जेवण?
मग बाबूला भूक लागली, तुम्हाला उपवास होता ना?
आणि वरून काय माहिती आल्याला गिफ्ट काय दिला, प्रोटीनचा डब्बा. और क्या चाहिए लाइफ में? तुम बॉडी बनाओ, तुम्हारा खर्चा हम उठाएंगे. इसी है हमारी बाबू.
अच्छे तो ये है, अच्छे क्या बोलते हैं, अच्छे आदत है ना, बुरी तो नहीं है ना. ठीक है, 2000 3000 क्या उसमें. चलो.
माझा ना रांगोळीवर पाय पडला तर वाटते मला. अरे दरवाजा खोलता खोलता पाय पडला. एकच खराब झालाय, मी बनवून देईल तुला तसं पाहिलं त्याचं होईल ना.
ते उप लावलं ना.
नशीब बघा, आता बिचारीने गॅलरी आवरली, वॉलपेपर लावला आणि हे माळा सोडला. अजून थोडा चालक टेक्निक, कंदील लावायचा आणि पाऊस आला, अख्खा पाणी पाणी झालं. काय यार, दिवाळी आहे का पावसाळा आहे तेच समजत नाही मला. आणि इथे माझी बायको कुठे मला दिसतच नाहीये. हे बघा, ओम नम शिवाय नम ओम.
पूजा मांडायला.
दिवाळीची तयारी आणि ती म्हणजे रांगोळी काढली एसकेने. थोडीशी मग अशी खराब होती, नीट करताना दिवे बघा भारी भारी आणले सर्व. आम्ही इकडनं रस्त्यावरूनच घेतले, लय भारी भारी आहे. किती भारी भारी दिवे ना.
इथे भिंतीला लागेल.
आलेला आहे दिवाळी करायला गॅलरीमध्ये.
धंका टकर धंका टकर सर नाच धंका टकर धंका टकर. फोटो फोटो
फोटो काढू,
टाइमपास नको करू बोलतो फोटो.
व्हिडिओ नको काढू, फोटो.
कंदील आणल्या मजा येईल.
आम्हाला लाइटिंग लावायची गरज नाही, आम्ही डायरेक्ट LED लाईटच मारून टाकली दिवाळीला, टेन्शनच नाही काय.
अजून नका व्हिडिओ काढू, बाकी आहे बाबू अजून तुझं.
आम्हाला काढू ना, शॉर्ट शॉर्ट टाकू ना, करताना का डायरेक्ट दाखवायचं का, मेहनत केली दाखवायची नाही का, काय का नाही लोकांना वाटेल फक्त येऊन लावलंय, मग हाताने बनवलं एवढा. लवकरच होम टूर ब्लॉग पण येणार आहे आणि एसके करते पूजा, तर कशी तयारी करतात पूजेची ते तिलाच माहिती आहे. इथे लिहिलेलं आहे मस्त की धनतेरस, शुभ धनतेरस. आज आहे दिवाळीचा दुसरा डे आणि आमच्या नवीन रूममध्ये आणि नवीन ड्रीम होममध्ये दिवाळी फर्स्ट वर्षी कशी असेल ती बघा. आता इथे सर्व सामान आणलं मी मार्केटमधनं, ते सर्व होईल. आणि फोटोवाला पण इथे फोटो पण लावायला येतो लगेच, मग लावून घेऊ पटकन. वाव, किती भारी ना. तर काही एसकेने ना एवढी भारी पूजा केली ना, सेम आईसारखीच. आणि आईचीच आठवण आली. एसके पूजा करताना जे बसलेलो, खरंच शपथ थोडं इमोशनल झालेलो, कारण का ना आईचीच आठवण आली.
नाही
आई पण अशीच पूजा करायची आणि एकदम परफेक्ट मानलं आहे इथे सर्व. तर बघू शकता किती मस्त पूजा केली एसकेने. आणि आईचा फोटो लावायचा होता पण तो नाही लावू शकलो, तो बिचारा येतो येतो करून ना त्याला पेमेंट पूर्ण केल्यावर ना तर खरंच कधी कुठला पूर्ण पेमेंट नाही करायचा, तर लगेच नाटकं चालू झाले, आता येतो येतो उद्या येतो येतो असं करतोय.
करायचं नाही.
कनेक्शन लाईटीचा काढायचा आहे आणि मी इथली फ्रेम बनवायला, इथली अशी फ्रेम बनवायला दिली आहे म्हणून थांबले सर्व गोष्टी.
आणि गॅलरी ना, हां
पैसे पण पे केले, फ्रेमचे पण केले, सर्व केले, पण आले नाही.
गॅलरी पण बाकी आपली थोडीशी सजवायची आता, फक्त कंदील आणायचा बाकी आहे.
खरंच लय भारी पूजा केली, मस्त वाटलं. आणि आमचं घर ना सोडा, मग कुठे जावंशी वाटणार पण नाही, एवढं भारी केलं. इथे पण थोडी थंडी झाली ना, लाईटी आपल्या त्या गाडीमध्ये ते घेतलेलं आपण, ते पण दाखवूया आणि घेऊन येऊया. बाकीचे दोन लाईटी बाकीचे घेऊन येऊया.
व्हाईट लाईट बंद करा ना तिकडची.
वॉर्म लाईट मध्ये घरले भारी होते ना.
हां
हा, हाय, हाय.
आता बघा थांबा. आई कंदील तर होऊन जाईल. हा.
माय ड्रीम होम लवकरच तुम्हाला होम टूर येणार आहे आमच्या युट्यूब चॅनलवर. लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि झाडं बघ किती भारी वाटतं. असं वाटतं ना हे पूर्ण काय माहिती का बगीचा आहे असं वाटतंय. झाडांची जी वाईप येते ना, वाईप
सँडीचा बगीचा. ते काढा ना बाबूच्या बाऊला, तिथे कंदील लावायचा आहे.
ते कंदील लावायचं तिकडे.
आणि कनेक्शन
गणेश आहे ना, सर्व काढून ठेवले, डोक्याला लावले आम्ही.
आज बाहेर
तुम्ही दाखवलं तर गॅलरी दाखवते, कारण गॅलरी पण आवरली, कारण जसं हेच नाही केलंय हॉल. हा हा बघा इकडनं जाऊया आपण इथनं.
जायचं तर लवकर, तर आपण रातच्या टाइमला जायला
आणि पाऊस पडला म्हणून बघ इथे पण केलं एवढं भारी वॉलपेपर लावलं इकडे. आणि हे बघ इथे पण आहे. आणि कंदीलसाठी सर्व कनेक्शन पहिलेच काढून ठेवलेले आहे. ते बघ इथे दिसतं ते कंदीलचे कनेक्शन. आणि मग असे मी सॉन्ग लावलेले, सर्व इकडनं बघत होते आणि पूर्ण घर दिसत होता भारी एकदम. आणि इथे पण झाडं लावले. चला let's go, पटकन जाऊया आणि सामान घेऊन येऊया लवकर. मग आपल्या फटाके फोडायचे रात्री. आज एसके फोडणारे बॉम्ब, ते पण हातामध्ये. असं काय नाही करायचं आपल्याला, कोणाचं नुकसान नाही झालं पाहिजे.
हो. आता बोलत नाही.
हातापाण्याचं सर्वांचं आपल्यावर खूप जिम्मेदारी आहे. खूप जपून गाडी बिडी चालवायची आणि आई वडिलांचं नाव रोशन करायचं आहे. मला तर आमच्या आईचं नाव लय रोशन करायचं आहे. आणि एसकेचं पण, एसकेचा सपोर्ट म्हणजे मुळे सर्व पॉसिबल आहे. एक दोघांचा सपोर्ट पाहिजे लाईफमध्ये. चला let's go. आता JCB तुम्हाला खरं सांगतो, बाबू आता एसकेच्या घरी आहे, पण गॅलरीमध्ये आला असेल JCBमुळे आवाज ऐकून ना.
त्याला लगेच समजतो ट्रॅक्टर आलाय, JCB आलाय.
JCB आवडतात, घेऊ दे JCB घेऊ आपण छोटीवाली. बघा गॅलरी साफ करायला लागली परत आवरून ना. कंदील इकडे एक लावू, दोन कंदील घेऊ, दोन लाईटी घेऊ. एक लाईट इथे अशी सोडू पटकन वायरीने आणि येऊ.
हा हा.
आणि इथे ना हुक मारायचे होते खरं म्हणजे, कशी माहिती का, ते चिपकवायचा ना जसं का बघ इथे चिपकू इथे आणि इकडे.
मग ते चिकटपट्टीला चिटकेला. आमची झाली मस्तपैकी पूजा आहे ना बाबू? ये आता आम्ही कुठे चाललो माहितीये? समोर दिसते त्या साईडला मंदिर, आपल्या हनुमान बाप्पाच्या मंदिरात. बाबू जय श्रीराम बोल. जय जय.
जय श्रीराम. हा तुझ्यासाठी सर्व बरोबर आहे.
बरोबर बोलतो, त्याच्या मनाने एकदम परफेक्ट आहे.
जय श्रीराम.
आपण जय श्रीरामच्या मंदिरात चाललो ना हनुमान बाप्पाच्या, तिकडे जाऊन बोलशील ना? खुश का? खुश का? आता गाडी चालय, दोन डॉन दिसतात आहेत. खुश झाली Swaru, खुश झाली.
खुश झाली.
हॅपी दिवाळी बोल.
खुशी.
खुश गाडीत बसून भावना पोचल्या. बाबू बोल सगळ्यांना माझ्याकडून हॅपी दिवाळी. हा बसून खुश झाली गाडी. बाबू हॅपी दिवाळी बोल. तिकडे जाऊन कर दीदी जवळ. दीदी तिकडे जाऊन कर ना जय जय. दीदीच्या बाजूला जाऊन जा. परत जय जय कर दीदीच्या. जय
घाबरलाय
कर ना जय जय. इकडे काय?
तिकडे बाप्पा बाबू.
दादा नाही त्याच्या करतो.
ट्रेन मध्ये पण तू तू तर थांबवलं, थांबणार नाही बाबू, तू घाबरलं.
सर, ट्रेन गाडी काय?
डॅडीला सांग, डॅडीला.
म्हणजे पापड का, पापड, पापड का?
हा, पण सांगितलं तुझं.
हा.
आठवलं का तिथं कसा खाल्ले? ज्यूस नाही. हे खा, पापड खा.
लिंबू पाणी नाही ना?
हा, मग सांगते, थांब दादा.
कोकण दे, कोकण.